राम राम मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे सोयाबीन हे शेवटच्या फवारणीच्या अवस्थेमध्ये आलेले आहेत मित्रांनो. आणि आता आपण एक पोळ्याची अमावस्या झाली असल्यामुळे आपण आखरीची फवारणी घेतोच. तर त्यामुळे आपल्याला एक घटक वापरायचा आहे की आपल्या सोयाबीनचं वजनही वाढेल आणि आपलं सोयाबीन चमकदार दिसेल, ज्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाला बाजारभावामध्ये भाव चांगला लागेल. तर मित्रांनो या बघूयात, आता आपलं सोयाबीन हे अशा अवस्थेमध्ये आहे. आता याच्यात सोला तयार होण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आता संपूर्णतः शेंगा लागलेल्याच आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, याला आवश्यक घटक म्हणजे आता आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचं आहे. तुम्ही जे कोणती कीटकनाशक फवारणी करता की नाही त्याच्यासोबत हे मिसळून आपण फवारू शकतो. झिरो झिरो पन्नास आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही ज्यावेळेस कीटकनाशक औषधी खरेदी करता की नाही त्या कृषी केंद्रातून घेता वेळेस तुम्ही त्याची खात्री करून घ्या की तुम्ही जे कीटकनाशक आणले त्याच्यासोबत हे मिसळून आपण फवारू शकतो की नाही मित्रांनो, ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील. तर याच्यामुळे काय होते, आपल्या सोयाबीनतील वजन वाढते आणि सोयाबीनवर चकाकी येते.